आईवडील देवाच्या दारी, मंदिर परिसरात 3 वर्षाच्या चिमुकलीवर काळाचा घाला, अंगावर झाड पडून दुर्दैवी मृत्यू. वर्ध्याच्या आर्वी येथून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात नवरात्रीच्या निमित्ताने आईवडिलांसह शेताजवळील देवीच्या मंदिरात पूजा करण्यासाठी गेलेल्या 3 वर्षांच्या चिमुकलीच्या अंगावर झाड कोसळल्याची घटना घडली. या घटनेत 3 वर्षीय दुर्वा दंडारे या चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून दंडारे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार पूर्वा दंडारे असं मृत मुलीचं नाव आहे. सायंकाळी ती आईवडिलांसोबत मरामाई माता मंदिरात नवरात्री निमित्त पूजेसाठी गेली होती. आई वडील पूजा करत असताना ती बाहेर खेळत राहिली. दरम्यान जोरात वारा सुरू झाला आणि बाहेर खेळत असलेल्या मुलीच्या अंगावर झाड कोसळलं. या घटनेनंतर पूजाला तातडीनं आर्वीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र उपचार करण्यापूर्वी तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. Bureau report, SBN Marathi, Wardha.